पुढारीचे चेअरमन इमिरेट्स आणि मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव येत्या पाच नोव्हेंबरला वयाची ऐंशी वर्ष पूर्ण करतात. त्या दिवशी कोल्हापुरामध्ये खास सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा आयोजित करण्यात आलाय. मात्र आतापासूनच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला आहे.
बाळासाहेब जाधव पुढारीकार यांनी आपल्या पिताजींचा वारसा सुयोग्यरीती चालवून पुढारी या दैनिकाला एक वैचारिक खंडपीठ तयार केलं आणि आधुनिक काळात समाजाच्या पुढचे राजकारणाचे विषय, इतर अनेक विषय विविध ह्याच्यात त्यांनी मांडलेले आहेत. ग्रामीण भागात चालणारा पुढारी आता आंतरराष्ट्रीय दर्जाचा पेपर होण्याच्या मार्गावर आहे. बाळासाहेबांचं सहस्त्रचंद्र दर्शन आणि ते बघायला आमच्यासारख्याला योग हा आमचं भाग्य आहे असं मी समजतो. बाळासाहेबांना खूप शुभेच्छा. नाईक निंबाळकर कुटुंबातर्फे मनापासून शुभेच्छा आणि हे कार कार्य पुढच्या पिढीत डॉक्टर योगेश जाधव चालवतील या अपेक्षा व्यक्त करतो.